राजे शिवछत्रपती, चितोड नरेश महाराणा प्रताप, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, वीर एकलव्य, तसेच आपल्या बागलांचे वैभव तसेच आपल्या बागलांचे वैभव संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराज, या सर्व महापुरुषांना माझे त्रिवार वंदन. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक, येथे उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, खरं तर आज सुट्टी असून देखील एवढ्या उत्सुकतेने इथे उपस्थित असणारे माझ्या बालमित्रांनो, सर्वांना मानाप्रमाणे नमस्कार. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती आणि ज्या वारसदारानं हे स्वप्न लिहिलं ते राजे शंभू छत्रपती, या तीनही थोरांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थातच जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती, अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल 350 वर्ष हा महाराष्ट्र गुलामीच्या अंधारात होता. हाच अंधकार दूर करण्यासाठी जन्म घेतला एका युगपुरुषाने, जन्म घेतला एका महापुरुषाने, जे आज अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणून पूजले जातात. जन्म घेतला शिवबांनी. पण श्रोत्यांनो, शिवाजी महाराजांनी जन्म घेण्याआधी एका जिजाऊंनी जन्म घेतला होता. आता सुद्धा जर शिवरायांना जन्माला यायचं असेल तर आधी जिजाऊंना जन्म घ्यावा लागेल. जिजाऊंना डोहाळे लागले होते, डोहाळे लागले. एका दासिकेने, एका सेविकेने त्यांना विचारलं, राणीसाहेब तुम्हाला काय खावेसे वाटते? राणीसाहेब तुम्हाला काय करावेसे वाटते? तेव्हा राणीसाहेब उत्तर देतात, मला तलवार घेऊन घोड्यावर बसावेसे वाटते, रणांगणी जावेसे वाटते. कसले डोहाळे लागले राणी साहेबांना. त्या ठिकाणी आजची स्त्री असती तर मला ना, मला हे खावेसे वाटते, मला ना ते खावेसे वाटते. म्हणून म्हणतो श्रोत्यांनो, शिवरायांना जन्म घेण्याआधी एका जिजाऊंना जन्माला यावं लागेल. सगळीच हे लागला. गडावर तोफांचा गडगडाट झाला, कारण रयतेला रयतेचा वाली मिळाला, स्वराज्याचा वाली जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला. एक पुत्र जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, जो वाढला जिजाऊंच्या संस्कारांच्या आधारावर. महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मानाचा महाराष्ट्र, पोलादी छातीचा, जीवांना पेटवणारा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. इंग्लंडच्या एका वृत्तपत्रात म्हणजेच लंडन गॅजेटच्या मुखपृष्ठावर त्या काळात माझ्या महाराजांचा उल्लेख केला होता. तो उल्लेख the king of Swaraj असा नव्हता केला, the king of Maharashtra असाही नव्हता केला, तर उल्लेख केला होता the king of India, Hindustan का बादशाह. अशा या रयतेच्या राजाच्या जीवनावर आधारित थोडक्यात थोरवे का. शिवराय जेव्हा 6 वर्षाचे होते, म्हणजे शिवरायांचे 6 वर्ष फार धावपळीत गेले. त्यानंतर तेवढ्या धावपळीत सुद्धा जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार, उत्तम शिक्षण दिले, त्यांना उत्तम शिक्षण दिले, उत्तम संस्कार केले त्यांवर. वयाच्या 12व्या वर्षी शिवराय बँगलोरात होते. वयाच्या 12व्या वर्षी शहाजीराजेंनी शिवरायांना राजमुद्रा, शिवमुद्रा दिली. किती तो विश्वास बघा ना. प्रतिभा चंद्रलेखे वर्धेश्वर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकलेनुसार वाढत जाणारी आणि अख्ख्या विश्वाला, साऱ्या विश्वाला वंदनीय होणारी अशी शिवमुद्रा, राजमुद्रा लोककल्याणासाठी आहे. किती तो विश्वास बघा ना. म्हणजे इकडे अजून स्वराज्य स्थापन व्हायचं बाकी होतं आणि तिकडे शहाजीराजांनी लिहून ठेवले की माझ्या शिवबाचे कार्य पूर्ण विश्वाला वंदनीय असे असेल. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? अरे 36 हत्तीचा बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणवणारे, श्री शिस्तप्रिय व वाणिज्य तेज जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान हा हार मानणारे, राज्याचे हितचिंतक, जे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजा माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाला वेड्या? तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबाचे आम्ही भक्त. शिवरायांना कळून चुकले होते, ज्याचे राज्य, ज्याचे किल्ले त्याचे राज्य. म्हणून वयाच्या 16व्या वर्षी 1647 मध्ये शिवरायांनी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले.
अरे, कोठे नेऊन ठेवलं महाराष्ट्र माझा? ज्या महाराष्ट्रात माझा बाप जन्मला, ज्या महाराष्ट्रात विविध पराक्रमे झाले, कोठे हरवला असा महाराष्ट्र माझा? शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना बजावून सांगितले होते की माझ्या शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लावू नये. पण आणि तसे हुकूम ऐकणारी, ती आज्ञा पाळणारी तशी मावळे पण तर त्या काळात होती. पण आज आपण बांधावरच्या झाडावरतून एकमेकांशी भांडण करतो. भांडण तर नव्हेच, आपण डोकी फोडतो. शिवाजी महाराजांची मावळे एकनिष्ठ होती, तेव्हाची मावळे एकनिष्ठ होती, पण आताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आजकालची बहुतांशी तरुण काठी.